जयसिंह शंकरराव मोहिते पाटील उर्फ बाळदादा यांचा आज वाढदिवस आहे आणि तोही अमृत महोत्सवी वाढदिवस आहे म्हणजे पंच्याहत्तर हे अवलीया व्यक्तिमत्व आहे बालकांमध्ये इतिहासाची सखोल सुद्धा तितकीच पकड असणार समाजकारण राजकारण आणि आयुष्याच्या चौफेर क्षेत्रामध्ये उत्तुंगतेची व्याख्या काय असावी तर आदरणीय दादांचं व्यक्तिमत्व आपण बघू शकतो आपल्या सगळ्यांना कायम स्फूर्त आजचा दिवस आपण जी शाळा घेतली त्या शाळेच्या पूर्ण दिवसामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त आनंद मिळावा आनंद घेता यावा संस्थेचे त्यांच्या आत्तापर्यंतच्या सर्व आयुष्यामध्ये सर्वांना अगदी छोट्या लहान मुलांपासून वयोवृद्ध माणसांपर्यंत सर्वांना आनंद देण्याचं काम केलं आणि म्हणून त्यांना ती पदवी यात्री शोभून दिसते अशा सर्वांच्या सर्वांचे आवडते मान्य बाळदादा यांचा आज या झाल्या शाब्दिक शुभेच्छा यानंतर आत्ताच लेडी जाधव सर यांनी सांगितल्याप्रमाणे रत्नाई संगीत वाद्यवृंदाच्या वतीने संगीतमय 金。 सुगंधा परी डरवळाबा आनंद या जीवनाचा सुगंध சுாா பி தரவளாவ दुसिया सधुगंधा युनी स्वता चंदन में दुसरिया कंदा बड़ी दरबावाला सूर दा जलायेते जनसागर लोटला जनसागर लोटला रम्या No, you don't अखण्ड गाता जनसे अखण्ड गाता निरे श्यासु